मी आपल्याला माहीत आहे की काम करणारा माणूस आहे आणि आरोपाला आरोपाने उत्तर मी देत नाही, टीकेलाही टीकेने उत्तर देत नाही. काम करत करत आपण अडीच वर्ष तीन वर्ष या ठिकाणी एकत्र गुणागोविंदाने काम केलेलं आहे आणि त्यामुळे भविष्यात देखील Ambadas Danve हे पुन्हा या सभागृहामध्ये येतील, येऊ शकतील. काय, प्रत्येकजण प्रत्येकाला करिअर असतं आणि प्रत्येकाला आपली राजकीय भूमिकाही असते आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. तुम्ही जे काम केलेलं आहे, तुमची कारकीर्द जी आहे अशी तळपत राहो आणि त्याला खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या शुभेच्छा या ठिकाणी आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, एक दोन फक्त हे ओळी सांगतो. वक्त चार ओळी. वक्त कहाँ लगता है वक्त को जाने में, वक्त कहाँ लगता है वक्त को जाने में, खुद को परेशान ना करो आजमाने में. आणि दिए जलाकर घर को रोशन रखिए, दिए जलाकर घर को रोशन रखिए, बाज ना आएंगे लोग दिल को जलाने में. आणि म्हणून मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमची कारकीर्द, तुमचं काय बोलू, उघडपणे कशाला सांगतो. आणि म्हणून जाऊ द्या, गमतीचा भाग झाला, पण पुन्हा एकदा तुम्हाला विरोधी पक्षनेता म्हणून जे तुम्ही काम केलं त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता आपल्याला एक तडफदार आणि एक संघर्ष करणारा, सर्वसामान्यांसाठी.
Zee चोवीस तास.